तर मैत्रिणींनो, दिवाळी संपली, फराळ संपला, सुट्ट्या संपल्या आणि मुलांचे स्कूल वगैरे स्टार्ट झाले. तर मुलांच्या छोट्या भुकेसाठी त्यांच्या टिफिनमध्ये किंवा स्नॅक्ससाठी काहीतरी बनवायचं असेल तर मस्त खुसखुशीत अशी खारी शंकरपाळी तुम्ही बनवू शकता. तर ही खारी शंकरपाळी कशी बनवायची हे पाहण्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर ही जी खारी शंकरपाळी आहे ती बनवण्यासाठी या इथे वजनी प्रमाणामध्ये मी एक किलो मैदा घेतलेला आहे. जर तुम्हाला मैदा वापरायचा नसेल तर मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाचं पीठही वापरू शकता. तर मैदा ऑलरेडी चाळलेलाच आहे, त्याला विशेष परत चाळण्याची वगैरे काही गरज नाही. त्यानंतर मी एक चमचा या इथे ओवा ॲड केलेला आहे. तर मैदा थोडा पचण्यास जड असतो, त्यामुळे यामध्ये ओव्याचा वापर करा आणि ओव्याचा फ्लेवरही छान उतरतो. त्यानंतर यामध्ये मी घरगुती लाल तिखट ॲड केलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त नक्कीच करू शकता. त्यानंतर यामध्ये मी एक चमचा हिंग वापरलेली आहे. तर हिंग आवडत असेल तर ॲड करा, नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. तर त्यानंतर त्यामध्ये कसुरी मेथी क्रश करून ॲड करायची आहे. तर कसुरी मेथी पूर्णपणे ऑप्शनल नाही, तर कसुरी मेथीचा वापर या इथे आवर्जून करा. कसुरी मेथीमुळे खूप छान फ्लेवर येतो. तर या इथे चार ते पाच चमचे मी तेल गरम कडकडीत असं करून घेतलेलं होतं आणि ते तेलाचं मोहन आपल्याला या पिठामध्ये ॲड करायचं आहे. तर तेल गरम असल्यामुळं आपल्या हाताला चटका वगैरे लागू शकतो, त्यामुळे चमचाचा वापर करून अशा पद्धतीने पिठामध्ये हे जे तेल आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर हाताचा वापर करून चोळून रगडून आपल्याला हे जे तेलाचं मोहन आहे ते पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही खारी शंकरपाळी बनवताना कसुरी मेथी अजिबात स्किप करू नका. तिचा जो फ्लेवर आहे तो या खारी शंकरपाळीमध्ये खूप छान उतरतो आणि चवीला खूप छान ही खारी शंकरपाळी लागते. तर जे मोहन आहे ते आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी दोन्ही हातांचा वापर करून मस्त असं हे पीठ मिक्स करून घेत आहे, कारण जे आपण लाल तिखट वापरलेलं आहे त्यामध्ये गाठी गुठळ्या असतात, एकाच ठिकाणी तिखटाचा गोळा होऊ शकतो, म्हणून आपल्याला अशा पद्धतीने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर एकाच ठिकाणी तिखट राहिलं तर त्याची जी चव आहे ती थोडीफार तिखट लागते, म्हणून आपल्याला अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून हे जे कणिक आहे ते आपल्याला व्यवस्थित असं मळायचं आहे. तर खूप जास्त घट्टसर असं हे कणिक मळायचं नाही, थोडंसं सैलसरच असं हे कणिक आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर आवश्यकतेनुसार थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून आपल्याला या इथे हे कणिक मळून घ्यायचं आहे.
पीठ खूप जास्त घट्ट मळलं तर आपल्याला लाटताना खूप त्रास होऊ शकतो, कारण जो मैदा आहे तो पटकन लांबत नाही, त्यामध्ये इलॅस्टिसिटी थोडी कमी असते, त्यामुळं ते पटकन आकुंचन पावतं. त्यासाठी आपल्याला पाण्याचा जो वापर आहे तो थोडा जास्त करून सैलसर असं कणिक मळून घ्यायचं आहे. तर लागेल तितपत पाण्याचा वापर तुम्ही इथे करू शकता. जर तुम्हाला हळदीचा वापर करायचा असेल तर तेही तुम्ही या इथे करू शकता, पण हळदीमुळे आपल्या जी खारी शंकरपाळी आहे तिची चव बिघडू शकते, त्यामुळं मी इथं वापरलेलं नाही. तर या इथे आपलं जे कणिक आहे ते मी मळून घेतलेलं आहे. वरतून चमचाभर तेलाने आपल्याला व्यवस्थित असं ते मळून घ्यायचं आहे. तर कणिक कितपत सैल मळलेलं आहे ते तुम्ही इथे पाहू शकता. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, अशा प्रकारची ही जी कणिक आहे ती मळून घ्यायची आहे. तर खूप जास्त पातळ कणिक मळली तर लाटताना त्रास होऊ शकतो आणि खूप जास्त घट्ट मळली तरीही आपल्याला तो त्रास होऊ शकतो. म्हणून व्यवस्थित मध्यम स्वरूपाची ही जी कणिक आहे ती आपल्याला मळून घ्यायची आहे. तर कमीत कमी पाच ते सहा मिनिटांसाठी आपल्याला ही जी कणिक आहे ती व्यवस्थित मुरण्यासाठी ठेवून द्यायची आहे. तर कणकेचा गोळा अशा पद्धतीने स्मूथ व्हायला हवा. त्यानंतर किचन ओटा मी व्यवस्थित क्लीन करून घेतला, कारण त्या ओट्यावरतीच मला ही जी पोळी आहे ती लाटायची आहे. तर मळलेल्या कणकेपैकी समान आकाराचे हे जे गोळे आहेत ते इथे मी करून घेते, जेणेकरून आपल्याला ते पटापट लाटता येतील आणि कटही करता येतील. तर तुम्ही तुमच्या आका आवडीच्या आकारामध्ये लहान मोठे हे जे गोळे आहेत ते करू शकता. जर तुम्हाला पोळपाटवरती लाटायचे असेल तर तुम्ही पोळपाटावरतीही लाटू शकता, पण डायरेक्ट किचन काउंटरवरती लाटल्यामुळे पटकन होतात. खूप मोठा गोळा आपण अगदी इझिली लाटू शकतो. तर या इथे मी पीठ भुरभुरून घेते आणि पिठाचा वापर करून आपल्याला ही जी चपाती आहे ती लाटून घ्यायची आहे. तर पिठाचा वापर जर तुम्हाला करायचा नसेल तर तुम्ही तेलाचाही वापर करू शकता, पण काउंटरवरती आपला जो गोळा आहे तो चिटकू शकतो, म्हणून मी इथे पिठाचा वापर केलेला आहे. तर तुम्ही मैद्याचं पीठ लावू शकता किंवा गव्हाचं पीठ जरी वापरलं तरीही चालेल. होता होईल तेवढं पातळ आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. तर आपलं जे कणिक आहे ते लाटण्याला चिटकू शकतं, म्हणून थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचं आणि त्यामध्ये आपली ही जी पोळी आहे ती लाटून घ्यायची. तर तुम्ही होता होईल तितकी पातळ ही जी पोळी आहे ती लाटू शकता. जर खूप जास्त जाड ही खारी शंकरपाळी आपण बनवली तर ती खुसखुशीत न होता अगदी कठीण होईल आणि दातामध्ये तुटणार नाही, म्हणून होता होईल तितकी पातळ आपल्याला ही जी पोळी आहे ती लाटून घ्यायची आहे. तर एका वेळी आपण मोठी पोळी या इथे लाटून घ्यायची आहे. तर तुम्ही या पोळीचा आकार आणि पोळीची जी थिकनेस आहे ती पाहू शकता.
खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाही अशी ती आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर करंजी कट करायची जी चिरणी असते त्या चिरणीचा वापर करून या इथे ही जी शंकरपाळी आहे ती मी कट करून घेते. तर साईडच्या ज्या कडा आहे त्या थोडंफार कट करते आणि व्यवस्थित असा आकार देऊन ही जी शंकरपाळी आहे ती या इथे मी कट करून घेते. तर तुम्ही तुमच्या आवडीच्या आकारानुसार ही जी शंकरपाळी आहे ती मोठी किंवा लहान नक्कीच कट करू शकता. तर या इथे मी खूप जास्त मोठीही नाही आणि खूप जास्त छोटीही नाही अशा आकारामध्ये एकदम चौकोनी अशी ही जी शंकरपाळी आहे ती कट करून घेणार आहे. जर तुम्हाला त्रिकोणी कट करायचे असतील तर तुम्ही तसेही करू शकता. तर या इथे मी कशा पद्धतीने कट करत आहे ते तसंही तुम्ही करू शकता. जर तुम्हाला त्रिकोणी हवे असेल तर त्रिकोणीही करू शकता. मस्त अशी शंकरपाळी कट करून झाली की आपण किचन काउंटरवरून ह्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या इझिली रिमूव्ह करू शकत नाही, कारण जी शंकरपाळी आहे ती काउंटरला चिटकून बसते आणि पटकन निघत नाही. मग त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने चाकूचा वापर करू शकता किंवा हातानेही एक एक शंकरपाळी वेगळी करू शकता. तर मैद्याचं जे कणिक आहे ते एकमेकांना जरी चिटकलं तरी तेलामध्ये जाऊन ते सेपरेट होतं, त्यामुळं असं काही नाही की एकमेकांना चिटकून बसल्यानंतर ते पूर्ण लगदा होऊ शकतो किंवा त्या तळताना आतून कच्च्या वगैरे राहू शकतील असं काही नाही. तर एक एक शंकरपाळी तुम्ही अशा पद्धतीने काउंटरवरून रिमूव्ह करू शकता किंवा एकदम चमचाचा वगैरे वापर करून जरी केलं तरी चालेल. तर या इथे मी दोन बॅचेस अशा पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत आणि ही चिटकलेली जी शंकरपाळी आहे ती तेलामध्ये आपोआप रिमूव्ह होते, त्यामुळे टेन्शन घ्यायचं काही कारण नाही. तर या इथे हाय फ्लेमवरती मी तेल गरम केलेलं आहे आणि ही जी शंकरपाळी आहे ती पूर्ण हाय फ्लेमवरती आणि कडकडीत तेलामध्येच तळून घ्यायची आहे. तर सुरुवातीला तेल तापलेलं आहे की नाही हे मी चेक करते, कारण तेल जर कच्चं असेल किंवा व्यवस्थित तापलेलं नसेल तर आपली शंकरपाळी मऊ पडू शकते, म्हणून तेलाचं टेम्परेचर आपल्याला हाय ठेवायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालेलं हवं. तर सर्व ज्या शंकरपाळ्या आहेत त्या उचलताना किंवा काढताना एकमेकांना चिटकू शकतात, पण काहीच प्रॉब्लेम नाही, तेलामध्ये त्या आपोआप सुट्ट्या होतात, त्यामुळे टेन्शन नाही घ्यायचं. अशा पद्धतीने तेलामध्ये टाकल्यानंतर फक्त तेलाच्या ज्या बुडबुड्या आहेत त्या कमी होईपर्यंत तेलाला अजिबात धक्का लावायचा नाही, फक्त पाहायचं काय होत आहे ते. आपोआप ह्या शंकरपाळ्या रिमूव्ह होतात, मोकळ्या होतात, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. तर तुम्ही कढईमध्ये अशा पद्धतीने एक बॅच टाकल्यानंतर परत दुसरी बॅच लाटू शकता, कारण सारखं ढवळायचं किंवा लक्ष देण्याची काही गरज नाही. तेलाच्या बुडबुड्या आपोआप कमी झाल्या की ह्या शंकरपाळ्याही आपोआप मोकळ्या होतात, सुटसुटीत होतात. फक्त व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी मी अशा पद्धतीने ढवळून दाखवत आहे, जे की क्लिअरली दिसत आहे एक एक शंकरपाळी वेगळी होत आहे.
फक्त तेलामध्ये झाऱ्याचा वापर करून तुम्ही अशा पद्धतीने एक एक शंकरपाळी वेगळी करू शकता, पण न ढवळताही ती एकमेकांपासून वेगळी होऊ शकते. तर या शंकरपाळीचा जो कलर आहे तो गोल्डन कलर येईपर्यंत, म्हणजेच जो बिस्किटचा कलर असतो त्या कलरमध्ये येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते खुसखुशीत होतील. एखादी शंकरपाळी जरी कच्ची राहिली तरी आपल्या सर्व शंकरपाळ्या म्हणजे ही जी खारी शंकरपाळी आहे ती मऊ पडू शकते. म्हणून अगदी हाय फ्लेमवरती कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचं आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता आपल्या शंकरपाळीचा जो कलर आहे तो ऑलमोस्ट चेंज झालेला आहे आणि त्यामध्ये जो क्रंच आहे तो मला जाणवत आहे. जी शंकरपाळी आहे ती अगदी ऐंशी टक्के तरी कुरकुरीत झालेली आहे. तर तुम्ही हाताच्या साहाय्याने अशा पद्धतीने चेक करू शकता ती कुरकुरीत झाली आहे की नाही, पण गरम आहे. तर शेवटच्या स्टेजला आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती लो ठेवायची आणि लो फ्लेमवरती एखाद मिनिट आपण ही शंकरपाळी तळून घेऊ शकतो. तर शंकरपाळी ऑलरेडी खुसखुशीत झालेली आहे. तर मी व्यवस्थित तेल वगैरे आहे ते निथळून ही शंकरपाळी काढून घेते. तर तुम्हाला खूप जास्त कठीण शंकरपाळी हवी असेल तर तुम्ही एखादा मिनिट जास्त तळू शकता, पण खूप जास्त कठीण शंकरपाळी झाली तर चावताना वगैरे आपल्याला त्रास होऊ शकतो. मुलांचे किंवा म्हातारी माणसे वगैरे असेल तर त्यांना ते खाणं कठीण होतं. तर आपल्याला फक्त खुसखुशीत करायचं आहे, खूप जास्त कठीण ही शंकरपाळी करायची नाही. तर ऑलमोस्ट आपली शंकरपाळी व्यवस्थित अशी कुरकुरीत झालेली आहे. ती थंड झाली की आपण त्यावरती चाट मसाला आणि पिठी साखर वगैरे लावू. तर आवाज पाहू शकता, मस्त अशी कुरकुरीत ही जी शंकरपाळी आहे ती तळलेली आहे. तर सेम त्याच मेथडने मी दुसरी ही शंकरपाळी तळून घेते, दुसरी बॅच. तरी ते पाहू शकता पूर्ण लगदा झालेला आहे, पण काहीच प्रॉब्लेम नाही. तेलामध्ये गेल्यानंतर त्या आपोआप सुट्ट्या होतात. त्यामुळं तुम्ही इकडे तळायला ठेवून दुसरीकडे दुसरी बॅच किंवा दुसरा गोळा लाटू शकता, त्या खारी शंकरपाळ्या बनवू शकता. तर सर्व शंकरपाळ्या या इथे मी गोल्डन म्हणजेच बिस्किटच्या कलरमध्ये तळून घेतलेल्या आहेत. तर मी अर्ध्या शंकरपाळीवरती चाट मसाला लावते आणि अर्ध्या शंकरपाळीवरती मी पिठी साखर भुरभुरलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार पिठी साखर किंवा चाट मसाला दोन्हीही ॲड करू शकता. चाट पनी चाट मसाल्याचा चटपटीतपणामुळे खूप छान फ्लेवर येतो आपल्या या शंकरपाळीला. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.